नमस्कार, किरण शिंदे यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एक अंकित नावाचा मुलगा असतो, खूप गरीब घराण्यातला असतो तो. तो काम करून आहे ना शिकत असतो. त्याचं एकच रूल होतं, कष्ट करणे व हसत हसत खेळत राहणे. तो नेहमी हसतच असतो. त्याच्या श- सगळ्या मै- मित्रांना, शिक्षकांना प्रश्न पडतो की हे एवढा खुश कसं काय राहू शकतो, काय एवढा खुश एखादा म्हणजे आहे ना ह्याला कशाचा आहे ना म्हणजे दुःखच नाही, पण तो ना स्वतःच दुःख कुणाला दाखवत नसतो, असं सतत खुश राहत असतो. मग अं, काही दिवसांनी तो इतकं डिप्रेशन मध्ये गेल्यासारखं वागायला लागला, अचानकच अचानकच डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वागायला लागला. मग काही दिवसांनी असंच चालत असंच चालत राहतं. मग त्याचे शिक्षक लोक ते आहे ना म्हणजे ऑब्झर्व करतात की त्याला हे असं का वागायला लागलंय डिप्रेशनमध्ये, इतकं खुश राहणारा मुलगा, टॅलेंटेड, हुशार वर्गातला, काही म्हणजे रिस्पॉन्सच नाही त्याचा. मग त्याला बोलवून घेतात शिक्षक, शिक्षिका आहे ना त्याची, जे आहे ना त्याचे टीचर असतात त्याला बोलवून घेतात व त्याला काय म्हणतात, काय झालं, असं का वागायला लागला डिप्रेशनमध्ये? काही नाही, एका मुलीने मला धोका दिलाय आणि मी तिच्यावर जीवापा पाड प्रेम केलं, तिने मला आहे ना धोका देऊन दुसऱ्याबरोबर आहे ना माझ्याबरोबर ब्रेकअप करून दुसऱ्याबरोबर आहे ना तिनं लग्न करायचं ठरवलंय, म्हणजे लग्न आहे तिचं थोड्या दिवसांनी काय. बरं ठीक, मग शिक्षिका म्हणते बरं ठीक आहे म्हणते, तू इथं बस म्हणते. मग लिंबू सरबत बनवून आणते शिक्षिका, त्याचे शि- जे टीचर होते लिंबू सरबत बनवून आणतात, त्याला देतात, पी म्हणतात. मग पितो आणि त्यांना अचानक तोंड असं करतो, अचानक तोंड असं करतो, मॅडम हे काय बनवून आणलंय तुम्ही, खारट आहे हे पूर्ण. शिक्षिका त्याच्यावर म्हणते, अरे इच्छा खारट झाले का, आणि मी हे फेकते म्हणते. मग मुलगा म्हणते, नाही मॅडम फेकताव कशाला, त्यात थोडी आपण साखर टाकू ना, म्हणजे ते आहे ना मीडियम म्हणजे आहे ना चवीला येईल. मग शिक्षिका म्हणते, हा हेच तर तुला सांगायचं आहे ना, आता सध्या तुझं आहे ना जीवन हे आहे ना खारट झालंय, त्यात थोडी तू साखर टाक म्हणजे तुझं जीवन पहिल्यासारखं हसत खेळत गोड राहील. गेले त्याच्या मागं विचार करायचा नाही ना, पुढचं जीवनाचा विचार कर. त्याला मॅडमची गोष्ट पटते आणि तो मॅडमला मग हसत खेळत राहतो. गोष्टीचा सांगण्याचं तात्पर्य काय, जी गेलाय त्याचा विचार करायचा नसतो, जी आता आहे आपल्या जीवनात त्याचा विचार करायचा असतो. जी गेले त्याला जाऊ द्यायचं असते, कुठलीही गोष्ट असू द्या, ती कुठलीही गोष्ट असू द्या, नातेवाईक असू द्या किंवा काही आपली यांना पर्सनल गोष्ट असू द्या, जी गेले त्याचा विचार करायचा नाही, जी आहे त्याचा विचार करायचा. गेलेल्यामुळे आपला आताचा आहे ना आनंद घालवायचा नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्की करचाल. धन्यवाद.